झिंक, व्हिटॅमिन, कॅल्शियम आणि बरंच काही गुणधर्म या मुखश्वासमध्ये असतात. आपण औषधी कशासाठी बरं घ्यायची? आपण हे आयुर्वेदिक मुखश्वास आपण घरीच बनवू शकतो अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट माप आहे. एक महिन्यासाठी तुम्हाला आरामात पुरेल इतकं हे आहे आणि सोपी पद्धत आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात हे बनवून तयार होतं. चला तर मग साहित्य बघूया काय काय लागणार आहे. जे काही जिन्नस घेतले आहे ते आधी स्वच्छ पाखडून घ्यायचे आहे. त्यामध्ये खडा गोटा असेल ते सुद्धा काढून घ्यायचे आहे. एक वाटी घेतले आहे भोपळ्याच्या बिया, एक वाटी तीळ, एक वाटी अळशी, एक चमचा हळद, 2 वाट्या शोपा, 2 चमचे काळं मीठ.
सगळं आधी साफ करून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं आणि मग आपल्याला हे करायचं. जे लागणार साहित्य मी इथंच ठेवलेलं आहे.
तरी आपल्याला पसरट भांडं लागणार आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण जे जिन्नस घेतलेले आहेत ते सगळे यामध्ये घालायचे आहे. जसं की मी घेतले आहे शोपा आणि त्यानंतर मी थोडेसे माझ्या मुलासाठी हे दाणे दिले आहेत भोपळ्याचे, त्याला खूप आवडता म्हणून ते व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालं चुकून. तर बघा मी recipe ला परत सुरुवात करत आहे. शोपा मी यामध्ये घेतलेले आहे, एक वाटी तीळ घेतलेली आहे, त्यानंतर अळशी घ्यायची आहे आपल्याला, हे सुद्धा या परातीत घालून घ्यायचे आहे. हे जिन्नस अगदी कच्चे आहे, यांना फक्त आधी मी साफ करून घेतलेलं आहे, गाळून घेतलं, त्यामध्ये काही खडा वगैरे गोटा असेल ते काढून घेतलेला आहे. तर यानंतरची कृती खूप महत्त्वाची आहे. परातीमध्ये आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 चमचे काळं मीठ घेतलेलं आहे. आपल्याला हे वाटीमध्येच घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा घेतलेली हळद ती घालायची आहे. यामध्ये अगदी 4 ते 5 टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे. पाणी घालताना थोडं लक्षात ठेवावे, अगदी कमी प्रमाणात आधी हे पाणी घालायचं आहे. आपल्याला हे पेस्ट बनवून घ्यायची आहे याची. अगदी अलगद हाताने आपल्याला हे यामधलं मीठ आणि हळद मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं हे कंटिन्युअस चमच्याने आपल्याला मिक्स करायचं आहे.
आता मीठ आणि हळदीचं मिक्सचर यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे. लक्षात ठेवा, एकाच ठिकाणी न घालता चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं हे घालायचं आहे. आणि आपल्याला आता हे हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. शोप आणि जे तीळ वगैरे जे काही साहित्य आहे अगदी सगळे एकूण एक वस्तूला अगदी छान लावायचं आहे. उरलेलं सगळं मिक्सचर यामध्ये घालून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे हे शोपला लावून झालेलं आहे. तर आपण जे राहिलेलं आहे ते सुद्धा यामध्ये घालून घेणार आहोत, कारण मेन म्हणजे यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. मीठ त्याप्रमाणे या इथं लागलं पाहिजे, म्हणजे चवीलाही चविष्ट लागतं आणि पचायलाही काळ्या मिठामुळे सोपं जातं. तर आपण हे काळं मीठच वापरावं शोप बनवताना. आता हे चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे, सगळं अगदी ओलं झालेलं आहे, आंबट ओलं आहे. अगदी खूप जास्तही ओलं नाही करायचं, आंबट ओलं करायचं आहे आपल्याला. आता आपण गॅस लावलेला आहे आणि कढईसुद्धा ठेवलेली आहे. तर गॅसचा फ्लेम अगदी आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला हे सगळं जिन्नस भाजून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला हे ओलं असतानाच भाजायचं आहे.
आता आपण याला मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. लक्षात घ्या, हे भाजताना आपल्याला कंटिन्युअस सरटा यामध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला हलवत राहायचं आहे. जयास पॉकेट रेसिपीवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप मला गरज आहे आणि तुमच्या एक शेअरिंगमुळे, एक लाईकमुळे आणि एक सबस्क्राईबमुळे खूप मोटिवेशन मिळतं आणि छान छान व्हिडिओ बनवायला उत्साहही येतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता शोप कोरडी होत चाललेली आहे. जे काही आपण यामध्ये जिन्नस घातलेला आहे ते अगदी छान प्रकारे भाजलं जात आहे आणि तळतळत सुद्धा आहे. अगदी छान प्रकारे होत आहे. आपल्याला याचप्रमाणे भाजायचं आहे. कंटिन्युअस सराटा घालून हे हलवायचं आहे जेणेकरून लागू नये. आणि लक्षात ठेवा, आपल्याला हे ओलं असतानाच भाजायचं आहे. तर या ठिकाणी अगदी छान प्रकारे भाजून झालेला आहे. तर मी गॅस बंद केला आहे आणि बंद केल्यावर सुद्धा मी कंटिन्युअस 2 ते 3 मिनिट याला हलवत आहे, कारण गरमच्या साहाय्याने यातले जे पौष्टिक घटक आहे ते जाऊ नये म्हणून. आपण जेवढं भाजणार तेवढं याच्यातले पौष्टिक घटक हे कमी होतात. त्यामुळे आपल्याला अगदी कमी प्रमाणामध्ये हे सगळं जिन्नस भाजायचे आहे आणि हलक्या गॅसवरती सुद्धा भाजायचे आहे. हे टिप तुम्ही लक्षात ठेवा, अगदी इम्पॉर्टंट आहे. म्हणजे अगदी सोपे पद्धत आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त आपल्या शरीरामध्ये पौष्टिक घटक जातील. तर तुम्हाला कसं वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. आता mukhvas छान भाजून झालेला आहे. तर तुम्हाला एक महत्त्वाची टीप सांगते. आपण एक चाळणी घ्यायची आहे जेणेकरून आपण हे गाळू शकू. म्हणजे जे काही मिठाचे जे अंश असतं, जे एक्स्ट्राचं जे मीठ असतं ते या चाळणीतून निघून जातं. हळद जी निघालेली असते आणि ती काळपट झालेली असते ती सुद्धा निघून जाते.
आणि यामुळे जर जास्त दिवस जर mukhvas घरामध्ये राहिला बरणीमध्ये तर तो खराबही होत नाही. त्यामुळे हे आपण लगेचच गाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही परातीमध्ये बघू शकता की जे काळं मीठ लावलेलं होतं ते एक्स्ट्रा मीठ आणि हळद हे सगळी पावडर फॉर्ममध्ये झालेलं आहे आणि ते गाळल्यानंतर असं खाली जमा झालेलं आहे. आणि मी थोडं चाखून बघितलं, अगदी खूपच खारट आणि कडवट लागत होतं. तर हे आपण गाळून घ्यायचं आहे. यामुळे आपलं जे mukhvas बनवलेलं आहे त्याची लाईफही जास्त. आता आपण हे बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे काचेची बरणी असेल तर त्यात भरा. मी इथं घेतलेली आहे प्लॅस्टिकची बरणी, अगदी स्वच्छ कोरडी करून घेतलेली आहे. तर आपल्याला यामध्ये हे mukhvas भरून घ्यायचं आहे, जेणेकरून महिनाभर अगदी ताजाचा ताजा तसंच तसं लागत असतो. खूप छान लागतो, नक्कीच बनवून बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ते कसा mukhvas बनवून झालेला आहे. यामध्ये खूप सारे काही गुणधर्म असतात जे आपण जेवण केल्यानंतर खात असतो. तर याच्यामुळे दुप्पट तुमच्या शरीरामध्ये विटॅमिन्स, कॅल्शियम, झिंक आणि अजून काही बरेच काही उपयुक्त घटक तुमच्या शरीरात जाणार आहे. तर नक्कीच हे बनवून ठेवा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.